Hello friends, welcome to back Vaishnavi Style Studio. या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बोटनेक ब्लाउज चार्ट. इथे मी चार्ट आखून घेतला आहे. अशा पद्धतीने तुम्ही पण आखून घ्यायचं आहे. साईज, शोल्डर, मुंडा खोली, गला रुंदी आणि मागील गल्याची उंची. तर इथे मी साईज लिहून घेते पहिली. 28 पासून आपण सुरुवात करणार आहोत. 28, 30, 32, 34, 36, 38 आणि 40. 28 ते 40 पर्यंत साईजचा आपण चार्ट बघणार आहोत. 28च्या छातीला आपण शोल्डर कितीची घ्यायची? 28च्या छातीला 6 इंच शोल्डर, 6 इंच मुंडा खोली, 3 इंच गला रुंदी आणि मागील गल्याची उंची घ्यायची आहे आपल्याला 2.5 इंच.
यामध्ये डिझाईननुसार गळ्याची उंची कमी जास्त होईल.
नंतर बघूया 30च्या छातीला कितीची शोल्डर घ्यायची. तर आपण शोल्डर घेणार आहोत 6.5, मुंडाखोली पण घ्यायची आहे 6.5 इंच, गला रुंदी घ्यायची आपल्याला 3 इंच आणि मागचा गला घ्यायचा आहे 3 इंच. नंतर बघूया 32च्या छातीसाठी मेजरमेंट कोणतं घ्यायचं. तर आपण शोल्डर घेणार आहोत 6.5 इंच, मुंडाखोली घ्यायची आहे 6.5 इंच आणि गळा रुंदी घेणार आहोत 3 इंच आणि मागील गळ्याची उंची सुद्धा घ्यायची आहे आपल्याला 3 इंच. नंतर बघूया 34च्या छातीसाठी मेजरमेंट कोणतं घ्यायचं. तर घेणार आहोत आपण 6.75 शोल्डर, मुंडाखोली सुद्धा घ्यायची आहे 6.75 इंच. नंतर आपण गला रुंदी घ्यायची आहे 3.25 इंच आणि मागचा गळा घ्यायचा आहे आपल्याला 3.5 इंच. अशा पद्धतीने आपण 34चं मेजरमेंट बघितलं. आता आपण बघणार आहोत 36 साईजचं मेजरमेंट. तर आपण घ्यायची आहे 7ची शोल्डर, 7 इंच, मुंडा खोली 3.5 इंच, गला रुंदी आणि मागचा गला घ्यायचा आहे.
3.5 इंच. त्याच पद्धतीने आपण आता बघणार आहोत 38 साईजचं मेजरमेंट. तर आपण शोल्डर घेणार आहोत 7.25 इंच, मुंडाखोली घ्यायची आहे 7.25 इंच. नंतर गला रुंदी घ्यायची आहे 3.5 इंच आणि मागचा गला घ्यायचा आहे आपल्याला 4 इंच. त्याच पद्धतीने आपण इथे 40 साईजचं मेजरमेंट बघूया. 7.5 इंच शोल्डर, 7.5 इंच मुंडा खोली, गला रुंदी घ्यायची आपल्याला 4 इंच आणि मागचा गला सुद्धा घ्यायचा आहे आपल्याला 4 इंच. तर अशा पद्धतीने आपला बोट नेक ब्लाउज चार्ट रेडी झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी Vaishnavi Style studio या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.